जळगाव जामोद महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर स्वातीताई वाकेकर यांना विधानसभेत निवडून आणण्यासाठी जळगाव जामोद येथे नुकतीच महाविकास आघाडीची महत्त्वाची आढावा बैठक पार पडली. काँग्रेसचे वरिष्ठ नेते आणि अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे महासचिव मुकुल वासनिक यांनी या बैठकीत मार्गदर्शन केले आणि स्वातीताई वाकेकर या जनतेच्या सेवेसाठी योग्य व्यक्ती असल्याचे मत व्यक्त केले. वासनिक यांनी सर्व महाविकास आघाडीतील पदाधिकारी, कार्यकर्त्यांना सल्ला दिला की आगामी निवडणुकीत विजय प्राप्त करण्यासाठी एकात्मिक संघटना आवश्यक आहे. त्यांनी वाकेकर यांची स्तुती करताना त्यांचे अष्टपैलू व्यक्तिमत्व आणि कुटुंबाच्या जनसेवेचा वारसा असल्याचा उल्लेख केला. स्वातीताई वाकेकर या आपल्या भगिनी व कन्या आहेत. त्यांच्या पाठीशी आपण सर्वांनी उभे राहून त्यांना विधानसभेत पाठवले पाहिजे, असे भावनिक आवाहन त्यांनी उपस्थित कार्यकर्त्यांना केले. महाविकास आघाडीचे राष्ट्रवादीचे प्रमुख नेते प्रसेनजित पाटील, काँग्रेसचे प्रकाश भाऊ पाटील, उद्धव सेनेचे गजानन वाघ, सलीम पटेल यांनी देखील वाकेकर यांच्या निवडणुकीतील विजयासाठी संपूर्ण प्रयत्न करणार असल्याचे प्रतिपादन केले. जळगाव जामोद मतदारसंघात मुकुल वासनिक यांनी 2 दिवस मुक्काम ठोकून विविध सर्कल निहाय आढावा बैठकांद्वारे कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. या दौऱ्यात त्यांनी मतदारसंघातील प्रत्येक तालुक्याचे प्रबळ कार्यकर्ते, पदाधिकारी आणि मतदारांशी संवाद साधला. सकाळी हेलिकॉप्टरने सातपुडा कॅम्पस येथे आगमन झाल्यानंतर जळगाव शहर तसेच विविध गावात बैठकांचे आयोजन करण्यात आले होते. पुढील मतदारसंघात स्वातीताई वाकेकर यांच्या विजयासाठी अधिक परिश्रम घेण्याची गरज असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. त्यांनी गावागावात जाऊन स्थानिक नेत्यांचे मत आणि विचार जाणून घेतले व उपस्थितांनी मिळालेल्या सूचना त्वरित अंमलात आणण्याचे आवाहन केले. या बैठकीत महाविकास आघाडीतील इतर प्रमुख नेते आणि कार्यकर्ते देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. माजी आमदार कृष्णराव इंगळे, आमदार दिनेश गुज्जर, विजय अंभोरे, श्याम उमाळकर, ज्ञानेश्वर दादा पाटील आणि इतर नेत्यांनी देखील स्वातीताई वाकेकर यांच्या विजयासाठी योगदान देण्याची तयारी दर्शवली. वासनिक यांनी हे निवडणूक अभियान केवळ एका उमेदवारासाठी नसून संपूर्ण महाविकास आघाडीच्या विचारसरणीचा विजय आहे, असे स्पष्ट केले. या दौऱ्यानंतर महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये नवीन ऊर्जा निर्माण झाली असून येत्या निवडणुकीत विजय मिळवण्यासाठी संपूर्ण ताकदीने काम करण्याचे त्यांनी ठरवले आहे.